हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते आहे. आज मी मालिका माझी जी चालू केली आहे मी टेन्सेस म्हणजे काळांवर, Series Tenses, आज त्याचा पार्ट थ्री आपण करतो आहे. आता या पार्ट थ्रीमध्ये तिसऱ्या भागात आज मी निगेटिव्ह सेंटेन्सेस निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्य घेते आहे. निगेटिव्ह सेंटेन्सेस, नकारार्थी वाक्य बारा काळातली. त्यासाठी क्रियापद घेतलं आहे टू गिव्ह. टू गिव्ह म्हणजे देणे. मेन वर्ब टू गिव्ह म्हणजे व्ही वन टू गिव्ह देणे, गेव व्ही टू म्हणजेच भूतकाळी रूप व्ही टू आणि given V three past participle म्हणजेच third form of the verb, क्रियापदाचा तिसरा क प्रकार. गिव्ह, गेव, गिव्हन हे आपण आजच्या वाक्यांमध्ये वापरणार आहोत. गिव्ह म्हणजे देणे. So let us begin. तीन मुख्य काळ तुम्हाला माहितीच आहेत, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. प्रत्येक काळा काळाचे चार प्रकार आहेत. सिम्पल साधा, कंटिन्युअस चालू, परफेक्ट पूर्ण, परफेक्ट कंटिन्युअस चालू पूर्ण. आता पहिला बघूया हा simple present tense. Simple present tense, साधा वर्तमान काळ. नकारार्थी वाक्य बघतोय आपण. पहिलं वाक्य आहे I do not give. I do not give, मी देत नाही. आता do not short form बोलताना I don't give. I don't give अर्थ सेम, मी देत नाही. आणि जेव्हा आपण ही, शी आणि इट वापरतो तेव्हा मात्र आपण डू नाही म्हणत, आपण डज घेतो. आणि म्हणून मग वाक्य तयार होईल he does not give, तो देत नाही. डज नॉटचा शॉर्ट फॉर्म बोलताना आपण म्हणतो he doesn't give, तो देत नाही. ही, शी, इटला डज आणि बाकीच्या चारही सर्वनामांना डू. असा हा पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. रोजच्या नेहमीच्या सवयीच्या गोष्टी जेव्हा आपण बोलतो नियमितपणे करायच्या त्या आपण त्या काळात सांगतो. दुसरा वर्तमान काळातला प्रकार आहे present continuous tense. Present continuous tense, चालू वर्तमान काळ. वाक्य I am not giving. I am not giving, मी देत नाही आहे. दुसरं he is not giving. He is not giving, तो देत नाही आहे. They are not giving. They are not giving, ते अनेकवचनी देत नाही आहेत असा अर्थ झाला. आणि I am not giving, he is not giving, त्या इज नॉटच्या ऐवजी आपण he isn't giving म्हणू शकतो. They are not गिव्हिंगच्या ऐवजी they aren't giving असं म्हणू शकतो. Is not, isn't, are not, aren't. आणि अर्थ काय होतो त्या म्हणजे कधी वापरायचा हा काळ? जेव्हा एखादी गोष्ट आत्ता वर्तमानात या क्षणाला चालू आहे तेव्हा आपण तो काळ वापरतो.
तिसरा काळ present perfect tense. Present perfect tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ. I have not given, I have not given, I haven't given, I haven't given, मी दिलेलं नाही आहे. He has not given, he has not given, he hasn't given, he hasn't given, त्याने दिलेलं नाही आहे. काळ कधी वापरतो? जेव्हा एखादी क्रिया पूर्ण होते वर्तमानात, आत्ताच अगदी नुकतीच, तेव्हा आपण हा काळ वापरतो. Have not, haven't, has not, hasn't. I, he, I, we, they आणि यू यांना have, he, शी आणि इटला हॅज. पुढचा काळ present perfect continuous tense. Present perfect continuous tense म्हणजे मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ. वाक्य I have not been giving, I have not been giving. Have नॉटचं आपण हॅवंट म्हणू शकतो. I haven't been giving म्हणजे मी देत नाही आहे बराच वेळापासून. Okay. He has not been giving, he has not been giving. Has नॉटच्या ऐवजी hasn't, he hasn't been giving, तो बराच वेळापासून देत नाही आहे. एखादी क्रिया जी बराच वेळापासून चालू आहे, चालू असणार आहे आणि वर्तमानात आहे, ती आपण ह्या काळात बोलतो. हे झाले वर्तमान काळाचे चारही प्रकार. आता पुढचा काळ पास्ट टेन्स, भूतकाळ. त्यातलं पहिलं simple past tense. Simple past tense, साधा भूतकाळ. वाक्य लिहिलं आहे मी I did not give, I did not give. त्या did नॉटचं डिडंट असं आपण म्हणू शकतो. I didn't give, I didn't give, मी दिलं नाही असं आपण साध्या भूतकाळात म्हणतो. आता डीड कुठचंही नाऊन, प्रोनाऊन काहीही असलं तरी डीड हेच क्रियापद येतं भूतकाळात. डू आणि डसचं भूतकाळी रूप डीड, ते तिथे एकच येतं. ओके. आणि कधी वापरायचा? भूतकाळात एखादी गोष्ट मी नाही केली असं आपण म्हणतो तेव्हा आपण तो काळ वापरतो. त्याच्या पुढचा काळ past continuous tense. Past continuous tense मराठीत आपण म्हणतो चालू भूतकाळ. चालू भूतकाळ. I was not giving, I was not giving. Was नॉटच्या ऐवजी I wasn't giving, I wasn't giving. We were not giving, we were not giving. Were नॉटच्या ऐवजी we weren't giving, we weren't giving. अर्थ काय होतो पहिल्याचा? I wasn't giving, मी देत नव्हते किंवा मी देत नव्हतो. We weren't giving, आम्ही देत नव्हतो. चालू काळे कधी वापरायचा? भूतकाळात एखादी गोष्ट एखाद्या विशिष्ट वेळेला चालू होती असं बोलायचं असतं तेव्हा आपण हा काळ वापरतो.
पुढचा काळ पाहूया, past perfect tense. Past perfect tense मराठीत आपण म्हणतो पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ आणि वाक्य I had not given. I had not given. Had नॉटच्या ऐवजी hadn't. I hadn't given. I hadn't given. मी दिलेलं नव्हतं. मी दिलेलं नव्हतं. कधी वापरायचा हा काळ? जेव्हा एखादी गोष्ट भूतकाळात त्या वेळेपर्यंत पूर्ण झालेली होती तेव्हा आपण हा काळ वापरतो. मी दिलेलं नव्हतं असा त्याचा अर्थ. वाक्य एकच लिहिलं आहे कारण हॅड, हॅज आणि हॅवचं भूतकाळी रूप एकच आहे आणि सगळ्या नाउन्स म्हणजे नामांना, सगळ्या प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामांना फक्त हॅड लागतं, दुसरं काही नाही, म्हणून सेम सगळ्यांना. ओके. पुढचा काळ past perfect continuous tense. Past perfect continuous tense म्हणजे आपण मराठीत म्हणतो चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. वाक्य काय लिहिलं आहे मी? I had not been giving. I had not been giving. Had नॉटच्या ऐवजी हॅडंट वापरून म्हणू आपण I hadn't been giving. I hadn't been giving. मी देत नव्हते बराच वेळापासून. मी देत नव्हतो बराच वेळापासून. परत एकदाच लिहिलं एकच वाक्य उदाहरण म्हणून, कारण मगाचसारखंच एच डी हॅड, हॅज आणि हॅवचा भूतकाळ आहे, पास्ट टेन्स येतो आणि ते एकच आहे रूप, दुसरा काही त्याला वेगळं क्रियापद नाहीच आहे आणि म्हणून हॅडच सगळ्या क्रिया सगळ्या नामांना म्हणजे नाउन्सना आणि प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामांना फक्त हॅडच लागतं, म्हणून सेम सगळ्यांसाठी सेम. आणि हा काळ बराच वेळ एखादी क्रिया भूतकाळात जेव्हा चालू होती असं आपल्याला म्हणायचं असेल, बराच वेळापासून बराच वेळापर्यंत, तेव्हा आपण हा काळ वापरतो. हे झाले पास्ट टेन्सचे चारही प्रकार. पाहूया पुढचा फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्स पहिला सिम्पल फ्युचर टेन्स. उदाहरण तिकडे लिहिलं आहे I will not give. I will not give. Will नॉटचा short form won't. I won't give. I won't give. मी देणार नाही. मी देणार नाही इन फ्युचर, भविष्यात मी देणार नाही. मी अमुक अमुक करणार नाही भविष्यात, असं कधीही जेव्हा बोलाल तेव्हा ह्या काळात ते बोलायचं आहे. ओके. दुसरा पाहूया future continuous tense. Future continuous tense I will not be giving. I will not be giving. I won't be giving. I won't be giving. मी देत नसेन. मी देत नसेन. एखाद्या विशिष्ट वेळेला भविष्यकाळात एखादी गोष्ट मी करत नसेन असं म्हणायचं असेल तेव्हा ह्या काळात वाक्य बनवायचं. रचना समोर दिसते त्यानुसार एक्झॅक्ट शब्द तसेच घ्यायचे, म्हणून रचना सांगत नाही, कारण आधीच्या दोन्ही ह्याच्यात दोन्ही भागांमध्ये मी रचना एक्सप्लेन केलीच आहे. सेम रचना, फक्त नकारार्थी नॉट हा शब्द घालायचा आहे. Will नॉटचा short form won't.
आता सगळ्या भविष्यकाळासाठी एक गोष्ट कॉमन आहे, ती मी शेवटी सांगते. इथे टिप्स लिहिले आहेत आज मी. सगळ्यासाठी जे कॉमन आहे ते टिप्स म्हणून मी चार नंतर सांगते, संपूर्ण झाल्यानंतर ते सांगते. म्हणून आपण तिसऱ्या काळात जाऊया भविष्यकाळातल्या. Future perfect tense, future perfect tense, पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. वाक्य काय होईल? I will not have given, I will not have given, I won't have given, I won't have given. Will नॉटचा short form won't आणि मराठीत अर्थ मी दिलेलं नसेल, मी दिलेलं नसेल. भविष्यात एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत किंवा वेळेपासून वेळेपर्यंत एखादी गोष्ट मी केलेली नसेल किंवा केलेली असेल असं म्हणायचं असेल तर आपण या काळातले वाक्य बनवायचं. आजची वाक्य आपली नकारार्थी आहेत म्हणून नॉट आहे सगळीकडे. नो, not किंवा नेव्हर हे तीन शब्द नकारार्थी वाक्य दाखवतात. पुढचं पाहूया, शेवटचा काळ बारावा, future perfect continuous tense. Future perfect continuous tense. वाक्य आहे I will not have been giving, I will not have been giving. Will नॉटच्या ऐवजी आपण परत वोंट म्हणू शकतो. मग वाक्य होईल I won't have been giving, I won't have been giving. मी देत नसेन बराच वेळापासून बराच वेळापर्यंत. एखादी गोष्ट भविष्यकाळात जेव्हा बराच वेळापासून चालू असेल आणि चालू असणार आहे असं असेल त्यावेळेला आपण वाक्य ह्या काळात बनवायचं. चौथा काळ भविष्यकाळाचा, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हे झाले सगळे बारा काळ. नकारार्थी वाक्य गिव्ह, गेव, गिव्हन ही क्रियापदं घेऊन खाली महत्त्वाच्या टिप्स रिपीट करते. टिप्स आहेत. पहिली टीप, सगळ्या चारही भविष्यकाळातल्या प्रकारांसाठी जिथे जिथे मी will वापरलं आहे, आय आणि वी हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता असेल तर आपण शल सुद्धा वापरू शकतो. आय आणि वी शल चालेल किंवा विल चालेल, पण बाकीची जी प्रोनाऊन्स म्हणजे नामं, सर्वनामं आहेत, कुठची आहेत? ही, शी, इट, दे आणि यू यांना मात्र शल चालत नाही, त्यांना फक्त विल लागतं. विल सगळ्या नामांना, सगळ्या सर्वनामांना चालणारच आहे. आय आणि वीला शलसुद्धा चालतं. हा नियम सगळ्या भविष्यकाळी चारही प्रकारांना लागू होतो. ओके. सेकंड टीप, हा कुठचा काळ आहे आता? ॲम, is आणि आर ही क्रियापदं वापरली आहेत, चालू आहेत ती. आय असेल तर ॲम, ही, शी, इटला आपण इज घेतो आणि दे, वी आणि यूला आपण आर घेतो वर्तमान काळात. पुढचं टीप आहे I, ही, शी आणि इटला वॉज भूतकाळात एकवचनी वॉज, they, we आणि यूला भूतकाळात वर, अनेकवचनी वर. आणि शेवटची टीप, I, they, we आणि यू याला have perfect टेन्सेसमध्ये पूर्ण काळांमध्ये, ही, शी, इटला हॅज पूर्ण काळामध्ये, he, she, it has. Tips सकट I think सगळं तुम्हाला समजलं असेल. Thank you very much. अशीच ही माझी सिरीज पूर्ण पहा, part one to part five. Playlist वेगळी आहे, Series series tenses part one to part five अशी सिरीज म्हणून केलेली आहे. त्यात हे सगळं मिळेल. मराठीतूनही एक्सप्लेन केलं आहे आजच्यासारखं, इंग्लिशमधूनही सेम मी एक्सप्लेन केलं आहे दुसरे सेम व्हिडिओज त्याच सिरीजमध्ये. सो नक्की पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि आजच्यासाठी thanks a lot.